रस्त्याची पाहणी करत आहे या रस्त्याची कोट्या रुपये खर्च करून सुद्धा या रस्त्याची दुरावस्था आजही संपली गेली आहे बघितलं आपण भिवंडीत दाखवली फाटावर आपण या रस्त्याची एवढी वाईट दुरावस्था आहे की म्हणजे फोर व्हीलर थोडा आहे टू व्हीलर वाल्यानं गाडी चालवत आहे म्हणजे वर्ष म्हणजे जेव्हा मी दोन हजार चौदा ला आमदार झालो त्या वेळेपासून आजचा आजता काय आहे ही परिस्थिती आहे म्हणजे ह्या रस्त्याला बाकीच्या ठिकाणी द्यायला पैसा आहे आणि ह्या रस्त्याला आत्ता पंधरा हजार प पंधराशे कोटी मंजूर झालेले त्यातूनही सातशे स सत्याहत्तर कोटीचं आता टेंडर दिलं गेले मग ते पण लवकरात लवकर केलं पाहिजे आता ही सगळी लोक जे आहेत ग्रस्त झालेले जे रस्त्यावर आखी लोक आता उद्याच आमचा जिल्हा तालुका प्रमुख आहे आंदोलनाला बसणार आहे म्हणजे ह्या अशी परिस्थिती या रस्त्यावर असल्यावर आणि ह्या रस्त्यावर जे ठेकेदार आहेत त्याचं काम एवढं स्लो आहे आता आपण ज्या ठिकाणी उभं आहे त्या ठिकाणी फक्त डी एल सी केलेला आहे वरती त्याला कॉन्क्रीट टाकायला महिना गेलाय ज्या ठिकाणी कामं चालू आहेत त्या ठिकाणचे जे जे काय हे असतं जे मटेरियल काढलेलं असतं ते खड्ड्याच्या टाकलं पाहिजे हे लोक अक्षरशः विकतात म्हणजे अशी या ठिकाणची परिस्थिती आहे त्या नागरिकांचा संताप जो आहे तो आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून आला विशेषतः जो त्रास आहे तो नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहन करत हे आता नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि सर्व संतापलेली आहे कारण वर्ष या रस्त्याची परिस्थिती तशी हा रस्ता आहे हा एका कंपनीला दिला होता त्या कंपनीने पुरी रस्त्याची वाट लावली त्याच्यानंतर पीडब्ल्यू डीकडे वर्ग केला पीडब्ल्यू डी करोड रुपये टाकले पण ते पैसे एका वर्षात फक्त तो काम व्यवस्थित केला दुसऱ्या वर्षी आहे तसा म्हणजे ते पैसे एवढे टाकून जर का शासनाने ह्या रस्त्यावर आधीच चार दोन दो, दो, तीन करोड हजार करोड दिले असते हा म्हणजे याच्या परत काय ते गेला कुठे चुकी शंभर टक्के जे होत ते फी जे काय सुप्रीम त्याला तेव्हाच क्वालिफाय डिस्क्फाय करायला पाहिजे होता ना हे सर्व आता लोकांचा उदरक झाले हे तेव्हाच करायला पाहिजे होतं आता लोक रस्त्यावर उतरायला म्हणजे आता तयार आहे म्हणजे आता उद्या तर आहेच आंदोलन म्हणजे आता काही लोक भिवंडीकडे पण आंदोलन करणार आहेत म्हणजे आता हे कधी म्हणजे किती दिवस लोकांनीच करायचं नक्की साहेब आपण निधी रस्त्यांवरती अपघाती लोक समोर जात आहेत विशेषतः अनेक वेळा डागडुगी जी डागडुगी त्यांनी खर्च करण्यात आले परंतु निष्कृष्ट दर्जाचं डागडुगीकरण करण्यात येत आहे हे सर्व या आणि जे ठिकेदार आहेत ना या ठिकेदारांचा सर्व हे आहे हे आता पीडब्ल्यू डी आपण जे पैसे मंजूर करतो पीडब्ल्यू डीच्या माध्यमात करतो तो पीडब्ल्यू डी कोणाला टेंडर देते ते टेंडर तो दिल्याच्यानंतर तो ठिकेदार बरोबर तर सर काम करतो का हे पाहणं त्याच ठेकेदाराला पुन्हा काम, जर जर ठेके काम ठेके का देणं हे मागच्या वेळेला सर्व आम्ही केलेलं आहे विधानभवनामध्ये आवाज उठवला रस्त्यावर उठवला त्याच्यावर कुठली कारवाई नाही झाली तो ठेकेदार म्हणजे शासन तंत्र पाठवण्याची माहिती आहे या रस्त्यावर कोण कोण काम करतो ठेकेदार मागे जिजाऊ कंट्रक्शन आम्ही केलं होतं त्याला ब्लॅकलिस्ट करा त्या विधानभवना प्रश्न मांडलेला तर चौकशी लावल्या तर पण त्या ठिकाणी घालतो शंभर टक्के पाठिशी घालतोय आमचा आरोप आहे आम्ही सत्ते असू पण आम्ही सांगतो काल